मित्रांनो, कांदा पिकामध्ये तणनाशक फवारल्यानंतर लगेचच आपण जे पाणी भरत असतो त्या पाण्याबरोबरच आपण कांदा या पिकामध्ये मुख्य पोषक तत्व असतील, त्याचबरोबर मध्यम पोषक तत्व असतील, शिवाय सूक्ष्म पोषक तत्वांचा देखील कांदा पिकामध्ये आपण वापर करत असतो. मुख्य पोषक तत्वांबरोबरच सूक्ष्म पोषक तत्वांचा वापर जर आपण कांदा पिकामध्ये व्यवस्थितरित्या जर केला तर कांदा पिकामध्ये उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ आपल्याला दिसून येत असते. मित्रांनो, सूक्ष्म पोषक तत्वांमुळे कांदा पिकाची योग्य वाढ असेल, कंदाची साईज असेल, त्याचबरोबर मुळांची वाढ असेल, रोगप्रतिकार शक्ती असेल, हे वाढण्याचं काम हे सूक्ष्म पोषक तत्वांमुळे होत असतं. म्हणून मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये मुख्य पोषक तत्वांबरोबरच सूक्ष्म पोषक तत्व, त्याचबरोबर मध्यम पोषक तत्वांची अत्यंत आवश्यकता ही कांदा पिकाला असते. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कांदा या पिकामध्ये तणनाशक फवारल्यानंतर ज्यावेळेस आपण ही खतं देत असतो, या खतांमध्ये कोणकोणत्या खतांचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्य पोषक तत्वांचा जर आपण विचार केला तर मुख्य पोषक तत्वांमध्ये नायट्रोजन असेल, त्याचबरोबर फॉस्फरस असेल आणि पोटॅशियमचा देखील समावेश होत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये मध्यम जी पोषक तत्व आहेत त्या मध्यम पोषक तत्वांचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये कॅल्शियम असेल, त्याचबरोबर मॅग्नेशियम आणि सल्फर यांना मध्यम पोषक तत्व म्हणून आपण ओळखत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, सूक्ष्म पोषक तत्वांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये boron, chlorine, copper, iron, manganese, त्याचबरोबर मोलिब्डेनम, त्याचबरोबर झिंक असेल, या खतांचा समावेश हा सूक्ष्म पोषक तत्वांमध्ये होत असतो. तर मित्रांनो, कांदा या पिकामध्ये सुरुवातीच्या वेळेस NPK म्हणजे मुख्य खत पोषक तत्वांमध्ये तुम्ही 10-26-26 म्हणजे NPK 10-26-26 या खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, NPK 10-26-26 ऐवजी 14-35-14 असेल, त्याचबरोबर 12-32-16 या तिघांपैकी कुठल्याही एका खताचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये 10-26-26, 12-32-16 आणि 14-35-14 या तिघांपैकी कुठल्याही एका खताचा वापर करत असताना प्रति एकरासाठी मित्रांनो तुम्हाला 2 बॅगा कुठल्याही प्रकारच्या या तिघांपैकी कुठल्याही एका खताचा वापर तुम्हाला करायचा आहे. प्रति एकरासाठी 2च गोणी याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मध्यम पोषक तत्वामध्ये असणारं जे कॅल्शियम आहे हे कॅल्शियम आपण कांदा लागवड करत असताना प्रति एकरासाठी 2 गोणी टाकलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला नसेल कांदा लागवड करत असताना कोणकोणती खतं द्यावीत तर हा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यामुळे मित्रांनो, कॅल्शियमची आपल्याला गरज भासणार नाही, त्यामुळे कॅल्शियमचा वापर नाही केला तरी चालतो. त्याचबरोबर मित्रांनो, मध्यम पोषक तत्वांमध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर. मित्रांनो, मॅग्नेशियमचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 10 किलो मॅग्नेशियमचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर मॅग्नेशियमसोबत सल्फरचा देखील वापर करत असताना प्रति एकरासाठी 10 किलोग्रॅमपासून जास्तीत जास्त 15 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही सल्फरचा वापर करू शकता. जर मित्रांनो कांदा लागवड करते वेळी प्रति एकरासाठी 15 किलो सल्फरचा जर तुम्ही वापर केला असेल तर आत्ता तुम्ही 10 किलो सल्फरचा वापर करू शकतात. सल्फरचा वापर करत असताना मित्रांनो बेन सल्फरचा तुम्हाला वापर करायचा आहे, जे 90% येत असतं.
त्याचबरोबर मित्रांनो, आता आहे सूक्ष्म पोषक तत्व. मित्रांनो, सूक्ष्म पोषक तत्व कांदा पिकामध्ये वापरत असताना सूक्ष्म पोषक तत्व बाजारात मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये बोरॅकॉल असेल किंवा इतर तुमची कोणती महत्त्वाची सूक्ष्म पोषक तत्व असतील, तुम्ही ती वापरलेली असेल, तुम्हाला त्यांचा चांगला रिझल्ट आला असेल, अशी सूक्ष्म पोषक तत्वांची तुम्हाला निवड करायची आहे. ती निवड करून तुम्ही प्रति एकरासाठी सूक्ष्म पोषक तत्व ही 10 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एक सीवीड देखील घ्यायचं आहे. सीवीड घेत असताना मित्रांनो तुम्ही सागरिका घेऊ शकतात, टाटा रॅली गोल्ड घेऊ शकतात किंवा बायो विटा एक्स देखील घेऊ शकतात. या तिघांपैकी कुठल्याही एकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सागरिका असो, टाटा रॅली गोल्ड असो किंवा बायोविटा एक्स असो, प्रति एकरासाठी तुम्हाला 10 किलोग्रॅमपर्यंत या सीवीड खतांचा वापर करायचा आहे. मित्रांनो, या सीवीड खतांमुळे काय होतं की जे आपण मुख्य पोषक तत्व, सूक्ष्म पोषक तत्व आणि मध्यम पोषक तत्व ही जी कांद्याला दिलेली असतात ही उचलण्यासाठी म्हणजे अपटेक करण्यासाठी, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची योग्य ती वाढ होण्यासाठी ही सीवीड खतं अत्यंत महत्त्वाची असतात. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सागरिकाचा वापर करायचाच आहे. मित्रांनो, हा जो मी डोस तुम्हाला सांगितला आहे हा डोस हा फक्त आणि फक्त कांदा पिकासाठी अप्लाय करू शकतात. मित्रांनो, हा डोस कांदा पिकासाठी अप्लाय करत असताना तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतरच तुम्हाला अप्लाय करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या कांदा या पिकामध्ये जर मोठ्या प्रमाणावर मुळकूज दिसून येत असेल किंवा मर रोग वगैरे दिसून येत असेल तर याच्यासाठी तुम्हाला प्रति एकरासाठी 500 ग्रॅम रोको बुरशीनाशकाचा देखील याच्यामध्ये वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सूक्ष्म पोषक तत्व, मुख्य पोषक तत्व आणि त्याचबरोबर मध्यम पोषक तत्व जे आहे ती पूर्णपणे एकत्र कालवून घ्यायची आहेत. जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये योग्य प्रकारे एका जागेवर ओतून व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये मिक्स करून मिक्स केल्यानंतर प्रति एकरासाठी तुम्हाला हा डोस द्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर मित्रांनो यानंतर पुढे कुठल्याही प्रकारची खतं तुम्हाला द्यायची आवश्यकता पडणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. जर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून सांगू शकतात. मित्रांनो, 100% तुमच्या कमेंटला उत्तर दिलं जाईल.